नमस्कार, Thakur Masale चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज चवळीची रस्सा भाजी किंवा चवळीची आमटीसुद्धा म्हणतात, ती करणार आहोत. ठाकूर सुपर गरम मसाला वापरून ही अशी चमचमीत मस्त चवळीची आमटी करणार आहोत. तर या ठिकाणी मी चवळी 5 ते 6 तास भिजवून घेतली होती पाण्यामध्ये. खूप छान अशी फुलली आहेत. हिला मी 2 ते 3 पाण्याने पुन्हा स्वच्छ धुवून घेते. त्यानंतर साधारण 1 ग्लासभर पाणी टाकून याला मी कुकरमध्ये वाफवून घेते. अगदी थोडंसं मीठ टाकून ह्याला कुकरमध्ये 3 ते 4 शिट्ट्या घेऊन मऊ असं वाफवून घेणार आहेत. ह्या चवळ्या शिजायला जास्त वेळ लागत नाही. 3 ते 4 शिट्टीमध्ये मऊ वाफवल्या जातात. या ठिकाणी मी अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलं आहे. ह्याला किसणीने किसून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी खोबरं किसून घेतलं आहे. खोबरं किसून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अगदी थोडंसं जिरं, 8-10 पाकळ्या लसूण, अगदी 2च हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं आणि कोथिंबीर घालून किंचित मीठ घालायचं आहे, त्यामुळे छान वाटण होईल याचं. आणि बारीक असं मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे वाटण तयार आहे. कुकर पण थंड झालेला आहे. आता ह्या चवळ्या मी बाजूला काढून घेते. खूप छान मऊ अशा या वाफवल्या गेल्या आहेत. तर त्यामधनंच अगदी चमच्याभर चवळ्या बाजूला काढून घ्यायच्या आहे आणि थंड झाल्यानंतर ह्या चवळ्या मिक्सरमधून बारीक याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे आपल्याला. बाकीच्या मात्र चवळ्या तशाच ठेवायच्या आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे तापायला, त्यामध्ये फोडणीसाठी तेल घालून घ्यायचं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी, चिमूटभर हिंग, कढीपत्त्याची पाने आणि खोबऱ्याचं हे वाटण घालायचं आहे. 3 ते 4 मिनिट मंद गॅसवर चांगलं परतून घ्यायचं आहे.
त्यानंतर बारीक चिरलेला एक टोमॅटो घालायचा आहे. तोसुद्धा ह्या तेलामध्ये मऊ होतोपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर 1 चमचा हळद, 1 चमचा धनेपूड, 1.5 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, ही तिखट नसते जास्त, आणि ठाकूर सुपर गरम मसाला हे आमचे होम प्रोडक्ट आहेत. सर्व प्रकारचे मसाले ॲमेझॉनवर उपलब्ध आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिली आहे, तेथून तुम्ही खरेदी करू शकता, तर जरूर ट्राय करा. 1 चमचा हा गरम मसाला टाकला आहे आणि छान परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे या मसाल्यामध्ये. चवळ्याची जी पेस्ट बनवली होती तीसुद्धा आता टाकून या मसाल्यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि ह्या उकडलेल्या चवळ्या पण आता टाकून घ्यायच्या आहे. आणि चवीपुरतं मीठ, चवळ्या उकडताना अगदी थोडं मीठसुद्धा आपण टाकलेलं आहे. आणि या ठिकाणी मी 2 वाट्या पाणी घातले आहे. तुम्हाला जसं रस्सा हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता. कोथिंबीर घातली की ही चमचमीत अशी चवळीची आमटी, चवळीची भाजी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Thanks for watching.